मी सुरुवातीला अद्वय बाबा हिरे, उपनेते उबाठा गट Shivsena, सगळ्यांनी खाली बसा, खाली बसा सगळ्यांनी, मागे कॅमेरा आहे, कुणी उभं राहू नका, सगळ्यांनी खाली बसा. सगळ्यांना विनंती आहे की आपण खाली बसायचे, कुणी उभं राहायचं नाही, सगळ्यांनी खाली बसा. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. श्री पवन यशवंत ठाकरे, जिल्हाध्यक्ष उबाठा गट, आता भारतीय जनता पार्टीत प्रवेश करतायत. श्री सुरेशजी गवळी, जिल्हा समन्वयक उबाठा गट, शेखर पाटील. सगळ्यांनी खाली बसा, कोणी उभं राहू नका, सगळ्यांनी खाली बसून घ्या. श्री सुरेश गवळी, नंदलाल दशरथ शिरोळे, मनोज भाऊ जगताप, युवासेना जिल्हा प्रमुख, विनोद आत्मारामजी बोरसे, रवींद्र सूर्यवंशी, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती, काशीनाथ श्यामभाऊ पवार, माजी चेअरमन कृषी उत्पन्न बाजार समिती मालेगाव, श्यामभाऊ पवार, रवींद्रजी निकम, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती मालेगाव, कापूरसिंग झालटे सरपंच, गोरख खैरनार संचालक, अशोक पुंडलिक आखाडे या सर्व मान्यवरांचं भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत आहे. यानंतर मी नावं घेतो, त्यांनी आपण जाग्यावरच बसायचं आहे. आपला पक्षप्रवेश झाला असा अध्यक्षाच्या वतीनं जाहीर होईल. जीवनजी हिरे, संजयजी दसपुते, रियाज शेख, प्रतीक पाटील, संजयजी निकम, अमोल निकम, दशरथ निकम, किशोर निकम, धर्मा अण्णा, जितेंद्र ठाकोरे, सतीश ढके, पोपटनाना पवार, नथुबाबा खैरनार, अतुलजी वाघ, ललित सोनवणे, अशोक भाऊ कन्नौर, अनिल भाऊ तेला, मुन्ना भाऊ मोरे, जालिंदर शेलार, संजय बदाने, हिरालाल नरावडे या सर्व कार्यकर्त्यांचं भारतीय जनता पार्टीमध्ये माननीय प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणजी यांच्या नेतृत्वामध्ये स्वागत होते. गिरीश महाजन साहेब देखील उपस्थित आहेत आणि आपले माजी जिल्हाध्यक्ष सुनील अण्णा गायकवाड या मान्यवरांच्या उपस्थित सर्वांचं स्वागत. ज्यांचा प्रवेश झालाय त्यांनी पाठीमागे नोंदणीसाठी जायचंय. हॉलच्या पाठीमागे नोंदणी सुरू आहे. ज्यांचा प्रवेश झालाय त्यांनी पाठीमागे नोंदणीसाठी जायचंय. हॉलच्या पाठीमागे नोंदणी सुरू आहे, त्यामुळे ज्यांचा प्रवेश झालाय त्यांना विनंती की आपण हॉलच्या पाठीमागे थांबायचंय. ज्यांचा प्रवेश झालाय त्यांनी नोंदणीसाठी पाठीमागे जायचंय. भारतीय जनता पार्टीमध्ये मालेगाव येथील सर्व उबाठा गटातील या पदाधिकाऱ्यांचं भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत आहे. माननीय प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणजी यांच्या नेतृत्वामध्ये, गिरीश महाजन साहेब यांच्या उपस्थितीमध्ये या सर्व पदाधिकाऱ्यांचा प्रवेश या ठिकाणी झालेला आहे.
ठाकरेंच्या Shivsena चे नेते अद्वय हिरे यांचा भाजपात प्रवेश झाला आणि जिकडे रवींद्र चव्हाण आता बोलतात, भाजपचे प्रदेशाध्यक्ष, थेट जाऊ.
धन्यवाद.
खूप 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 भारत माता की. सर्वांचे मनापासून धन्यवाद, खूप खूप आभार. आपण सर्वजण या पक्षप्रवेश सोहळ्यासाठी उपस्थित राहिलात त्याबद्दल आपले मनापासून आभार मानतो. एक ग्रुप फोटो काढला जाईल, एक ग्रुप फोटो काढला जाईल, त्यासाठी सगळ्या कार्यकर्त्यांनी यायचं.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.